याच्यात पुढेही नाही कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे जवळपास चाळीस कोटीच्या चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपयाचं इतकं नुकसान झालं इतका अतिरिक्त पैसा उचलला असं उत्तरात म्हटलं आहे आणि लैंगिक लॉग इन व पासवर्ड या जा व्यवहार करून सनी गेलं आहे माझं म्हणायचं उद्देश हा आहे एकवीस तलाठी यात निलंबित केले माजवळेत जी आर एकोणावीस बारा दोन हजार बावीसचा काही आता सन्मान्य सदस्य सांगितलं मी याच्यात एक दुरुस्ती अशी करतो मंत्री मोदय फक्त तलाठी निलंबित केले काही गावे ही ग्राम शोधला देतो आपण काही कृषी सहायताला देतो एकवीस बावीस दोन हजार बावीसचा चा जी आर ए गावासहित यादी येतून गावाची पूर्ण यादी माजोळे त्याच्यात काय केलं आहे कलेक्टर साहेबांनी चौकशी समितीने फक्त तलाटी निलंबित केली माझं म्हणणं आहे जो कृषी सहाय्यक आहे तोही जबाबदार आहे तोही निलंबित झाला पाहिजे त्याच्या दावा जो गैरव्यवहार झाला त्याच्या ग्राम शोधाला काही दावा दिली होते तो ग्राम शेतही निलंबित झाला पाहिजे त्याचीही चौकशी झाली पाहिजे एक तलाटी तर असा महाव आहे कैलास धारे नावाचा सहा कोटीचा अफार केला तिने सहा कोटीचा लक्षात घ्या तुम्ही माझं यादी सहित आहे चार धाव होते चिंचेड होत शादड होत शाजड हितमदाच्या उडानच्या गावातलं होतं माझ्याकडचं झोडे गाव आणि चिंचेड होत ह्या तीन चार गावामध्ये सहा कोटी रुपयाचं त्यानं अफार केलं एकाच आला टेन माझं म्हणायचं उद्देश आहे दोन प्रश्न आहे ग्राम कृषी साहेब यांच्यावर कारवाई का केली नाही ती ताबडतोब करणार का एकमेट अध्यक्ष एकमेट ज्या शेतकऱ्याच्या आता पण त्या अनुदानापासून वंचित आहे त्यांच्या खात्यात आपण पैसे कधी टाकणार नंबर दोन नंबर तीन जालना जिल्ह्यातील अंबडसांगी तालुक्यामध्ये सर्व राहिलेल्या शेतकऱ्याचे केवी केवीसी कधी होणार त्याची बाकी राहिली ती करून सनी त्या शेतकऱ्याला टाकलं पाहिजे अध्यक्ष मोदय मोसंबी फळ मोसंबी फळबाज असेल डाळिंब असेल द्राक्ष आहेत परंतु अद्याप फळबादाच्या कोणत्याही शेतकऱ्याचे अनुदान आलेले नाही ते त्वरित किती दिवसात टाकणार आणि राहिलेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांना बागायती व जिरायती अनुदान किती दिवसात देण्याचे आहोत असे माझे चार प्रश्न हे अध्यक्ष महोदय मंत्री महोदय सकारात्मक देत तर हेही मला अध्यक्ष महोदय की लक्षवेधीचा जो गाभा आहे त्यामध्ये जरी काही शेतकरी मदतीपासून वंचित राहिले हे नमूद नसलं तरी देखील याच्या चौकशी करून सहनिशा करून गुणवत्तेवर निर्णय करण्यात येईल हे मी पूर्वी सांगितलंय दर्� मी या सभागृहाने या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सांगू इच्छितो की अरे उत्तर करतील उत्तर घ्या की या प्रकरणी फक्त तलाठीवर नाही तर कृषी सहायकावरही कारवाई करण्यात येईल आणि सोबत ग्रामसेवकावर देखील कारवाई करण्यात येईल परंतु अध्यक्षमध्ये ही बा वस्तुस्थिती आहे की एवढ्या मोठ्या संख्येने कारवाई झाल्यानंतरही उद्या या सर्व लोकांना व्यवस्थेच्या दोषानुसार परत घेण्यात येणार आहे त्यामुळे या प्रकरणी घटनाक्रम कसा घडला असेल एक्स माणसाच्या नावाच्या अकाउंटमध्ये मा पैसे टाकणं मग त्याच्यापासून विड्रॉल करणं त्याचे पैसे स्वतः खाणं जोपर्यंत ही पैशाची रिकवरी होणार नाही तोपर्यंत अशा पद्धतीची प्रवृत्ती वाढत जाणार आहे त्यामुळे हे जेवढे काही कर्मचारी आहे यांच्या पगारातून हे पैसे वसूल केले पाहिजे अशा सूचना आपण या ठिकाणी देणार आहोत आणि अशा घटना नेमकी ही घटना महाराष्ट्रात इतर ठिकाणी नाही घडली मग ती जालनालाच कशी घडली किंवा मराठवाड्यातच कशी घडली आणि त्यामुळे व्यवस्थेचा काय दोष होतो या संदर्भामध्ये जिल्हाधिकारीशी मी आजही चर्चा केली आणि त्यांच्याशी अहवाल मागवून या प्रकरणी काय व्यवस्थेचा दोष आहे नेमका हा प्रकरण कशा पद्धतीनं झाला आणि दुसरं तहसीलदारची देखील या प्रकरणी चूक आहे नेमकं या प्रकरणी तहसीलदारचं तहसीलदारनी आपली लॉग इन आय डी दुसऱ्याला दिली आणि त्यांनी हे प्रकार केला के अशा पद्धतीची बाब लक्षात आली आहे परंतु डायरेक्ट अकाउंटेबिलिटी तहसीलदारचीच आहे त्यामुळे तहसीलदारवर देखील या रिकव्हरीची जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि हे पूर्ण पैसे वसूल करण्याचे निर्देश देण्यात येईल